पाठीमागच्या वर्षी आपण कॅलिफोर्नियामध्ये समुद्रातल्या गुहा पाहिल्या होत्या आणि आज आपण चक्क बर्फाच्या गुहा पाहायला जाणार आहोत, तेही उन्हाळ्यामध्ये. चला तर मग, नमस्कार, मी राधिका आणि आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर Big four ice caves पाहायला जायच्या आधी हा ग्रॅनाइट वॉटरफॉल लागतो. दोन भल्या मोठ्या डोंगरांच्या मधून वाहणारा हा सुंदर धबधबा. जवळजवळ चार मैलचा ट्रेक केल्यावर समोर दिसतायत बर्फाच्या गुहा. बाप रे, एका महाकाय डोंगराच्या आडोशाला या बर्फाच्या गुहा आहेत आणि काय कमाल आहे ना निसर्गाची. भर उन्हाळ्यात बर्फाच्या गुहा आहेत आणि बाहेर इतकं गरम होतंय आणि गुहेच्या जवळ गेल्यावर फ्रीझरमध्ये ठेवल्यासारखी थंडी वाजतीये. समुद्र सपाटीपासून उंचावर असणाऱ्या ठिकाणांमध्ये बर्फाच्या ठिकाणी जेव्हा गरम वारं वाहतं तेव्हा बर्फाच्या मध्ये पोकळी तयार होते आणि तशा तयार होतात त्या बर्फाच्या गुहा. उन्हामुळे हा बर्फ सतत वितळतोय, त्यामुळे गुहांच्या आतमध्ये जायला सक्त मनाई आहे.
गुहांच्या शेजारचा हा छोटासा धबधबा.
तुम्हाला कशा वाटल्या या बर्फाच्या गुहा मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.